नमस्कार मित्रांनो, माझं नाव Mukund Pardeshi. सध्या मराठी आणि हिंदी भाषेचा मुद्दा फार गाजतोय. त्यात काही नतद्रष्ट माणसं ही मी हिंदी बोलणारच नाही, मी 30-30 वर्ष महाराष्ट्रात राहतोय असं म्हणून आगीत तेल ओतायचं काम करतोय. मुळात आम्ही तुम्हाला सक्ती करतच नाही की तुम्ही मराठी बोला, पण तुम्ही व्यापार करताय ना, व्यापार करताना लोकांशी तुम्ही मराठीतच बोललं पाहिजे. तुम्ही तुमच्या घरामध्ये हिंदी बोला, मारवाडी बोला, गुजराती बोला, भोजपुरी बोला, बिहारी बोला, कुठलीही भाषा बोला, पण ती घरात बोला ना. बाहेर तुम्ही ज्यावेळेस व्यावहारिक जगात वावरता त्यावेळेस तिथली भाषा महत्त्वाची असते. आपल्याकडं एक हिंदीत फार सुंदर म्हण आहे, जैसा देश वैसा भेस. म्हणजे जसा देश असेल तसा तिथला पेहराव असायला पाहिजे. त्याचप्रमाणे जिथं तुम्ही आहात तिथे जर का बोलीभाषा जी असेल त्या बोलीभाषेतच तुम्ही तिथल्या लोकांशी व्यावहारिक संवाद साधला पाहिजे. त्याचबरोबर आजच्या तरुण पिढीला पण मी आवाहन करतो, कॉलेजमध्ये असो, शाळेत असो, कुठेही असाल, मराठीचा वापर करा. भीम, नोबिता असले कुठलेही कार्टून बघून तुम्ही हिंदी भाषेचा वापर गंमत म्हणून करायला हरकत नाही, पण व्यावहारिक भाषेमध्ये पण आपल्या मराठी माणसांनी, मराठी मुलांनी मराठीचा वापर करायला पाहिजे. मराठीला अभिजात दर्जा मिळाला आहे, त्यामुळे मराठीचा वापर वाढवा. मराठीमुळे आपली संस्कृती टिकून आहे. जेव्हा एक भाषा नष्ट होते त्यावेळेस एक संस्कृती नष्ट होते. कृपया सर्वांपर्यंत हा मेसेज पोचवा. आणि हो, ज्यांना मराठी बोलायचं नाही आहे ना, त्यांनी व्यवहारात मात्र मराठी बोललंच पाहिजे. दुसरी अगदी महत्त्वाची गोष्ट अशी की पूर्ण महाराष्ट्रात संपूर्ण देशातली लोकं कुठल्या ना कुठल्या कारणासाठी व्यवसाय करायला येतात, नोकरीधंदा करायला येतात. महाराष्ट्र त्यांना सामावून घेतो आहे. याचा अर्थ असा नाही की आम्ही हिंदी शिकलं पाहिजे. देशातील सर्वांनी मराठी शिकली पाहिजे, कारण तुम्ही महाराष्ट्रात येताय. धन्यवाद. हा मेसेज सर्वदूर पसरवा. आणि हो, महाराष्ट्रात येणाऱ्या प्रत्येकासाठी आम्ही ॲडजस्ट करायला हिंदी तर नक्कीच बोलतो, सर्वांना सामावून घेतो. तुम्ही आमच्याशी कोऑपरेट करा.